नाही नाही, चंद्रकांत खैरे तर मला असं वाटत होते की कोणत्या मौलवी सोबत ते बसत आहे. ते फक्त नमाज पडायला सांगत नाही होते, ते लोकांना हे सांगत होते मस्जिदच्या बाहेर पडताना आपण जे लोक उभे राहतात ना त्यांना असं फू करायचं, तर ते फू केल्यानंतर नाही का चांगलं होतो हे सगळं. मग त्याच्यानंतर जेव्हा मी बघितलं होतं हे, तर ते मी फ्रायडेच्या नमाज, जुम्याची नमाजसाठी मस्जिदीमध्ये जेव्हा उभे होतो ना, तर मी इथे तिथे बघत होतो की खैरे साहेब नमाज पढण्यासाठी पण आलेले आपल्याला दिसायला मिळेल करके. म्हणजे ते इतके मुसलमान झाले होते की मला आश्चर्य वाटत होतं की अरे बापरे, मेरे को भी नहीं पता है की मस्जिद के बाहर निकलने के बाद ऐसा फुकना पडता करके फुकना पडता. म्हणजे एक गोष्ट चांगली आहे की राजनीतीसाठी माणूस काय काय करू शकतो.
मतांसाठी करावं लागतं.
ज्या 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 लोकांना ते असं म्हणायचं की हिरवा साप आहे, त्या हिरवा सापला ते सांगत होते की बाबा नमाज पढ़ो, नमाज पढ़ना कितनी अच्छी बात
हा
म्हणजे इम्तियाज जलीलजी यंदा खैरेंना खांड की बाण हा प्रश्न विचारावा लागला नाही असं म्हणायचं का?
है करके, और निकलने के बाद ऐसा फूको तो बहुत अच्छा हो जाता है करके. नाही, त्याचा क्रेडिट तुम्ही मला द्यावं लागणार आहे नक्की, कारण या जिल्ह्याचा निवडणूक म्हणजे कोणत्या आधारावर की औरंगाबाद का संभाजीनगर, खान पाहिजे का बाण पाहिजे, मंदिर मस्जिद, याच मुद्द्यावर हे सगळे लोक निवडणूक लढायचं.
बर
या वेळ अशी आली होती की त्यांना सगळ्यांना माहीत होतं की हे जे सिटिंग MP आहे ते कधीही जाती धर्माचा मुद्दा काढत नाही, म्हणून ते काय आहे की त्यांनाही मी संधी दिली नाही आणि कोणीही ते एक्सेप्ट करायला तयार नाही होते. म्हणजे की ते त्यांचं जे ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युला होता की निवडणूक आली की खान पाहिजे का बाण पाहिजे, औरंगाबाद पाहिजे का संभाजीनगर पाहिजे, याच मुद्द्यावर 30 वर्ष त्यांनी सगळ्यांनी सत्ता भोगली होती. उसमें काही रस्त्याच्या बाबतीत नाही, पाण्याच्या बाबतीत नाही, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत काही बोलायचं नाही. आली निवडणूक तर स्टेजवर उभे राहायचे आणि संजय शिरसाट सोबत ही तेही त्यांच्या त्यावेळी त्यांच्या सोबत होते.
हा
तर सगळे हे लोक त्यांचा एजेंडाच फिक्स होता उसमें. आपल्याला काय काम करण्याची गरज आहे, औरंगाबादची जनता इतकी भोली भाली आहे की निवडणुकीच्या वेळी आपल्याला जायचं, हिंदू मुस्लिम करायचं आणि मतदान घेऊन घरी बसायचं.
बरं बरं, या चर्चेत केशव उपाध्यांना आणायचं.
ठीक आहे, मला केशव उपाध्येंना ते
केशवराव, खरं तर शहराचं नाव बदलणं वगैरे हा नंतरचा विषय, पण शेवटी शहराचा विकास हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. यंदा औरंगाबादमध्ये तसं बघायला गेलं तर देशाच्याही मुद्द्यांपेक्षा तिथल्या स्थानिक मुद्द्याला घेऊन तिथली निवडणूक झुकताना दिसली. काय म्हणाल आतापर्यंतची ही चर्चा सगळी ऐकून?
आणि दुसरे खैरे ज्या पद्धतीने मुस्लिम मतांसाठी करत होते, उबाठावर तुमचा आरोप होता की ते हिंदुत्व सोडून चाललेत.
तर ते मुळात हे तर स्पष्ट दिसत होतंच ना, ज्यावेळी जनाब उद्धव ठाकरे किंवा जनाब बाळासाहेब ठाकरे या पद्धतीचं उर्दू कॅलेंडर काढणं, प्रश्न असा आहे की हिंदू मुस्लिम करायचं नाही, भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे.
बर,
आता तुम्ही लगेच हिंदू मुस्लिम काय करतात असं आमचे मित्र म्हणतील ते, की भारतीय जनता पार्टीची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे की कुठल्याही पद्धतीच्या योजनांमध्ये कुठल्याही पद्धतीचं सरकार चालवताना त्याच्यामध्ये हिंदू का मुस्लिम असं बघून त्या योजनेचा फायदा दिला गेला नाही. म्हणजे हा मुस्लिम आहे म्हणून ह्याला द्यायचं नाही किंवा हा हिंदू आहे म्हणून ह्यालाच द्यायचं असं केलं गेलं नाही. पण विशेष वेगळे लाड करणं, ज्याला अनुनय, अल्पसंख्याक अनुनय आम्ही म्हणतो, तो करायचा नाही. भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट होती. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती मोदीजी बोलत होते आणि तीच भूमिका शेवटपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला जात होता. आता स्वाभाविक आहे, आमचे इम्तियाजजी असतील किंवा उबाठाचे उमेदवार तिथले असतील, खैरेजी असतील, यांच्याकडे स्वाभाविकपणे नमाज पढण्यापासून अनेक गोष्टी, दुसरा पर्यायच नव्हता. जे आपण मुंबईत बघितलं, ज्या पद्धतीने इव्हन संजय राऊत इथपर्यंत काहीतरी म्हणण्याचं मी ऐकून गेलं की मुस्लिम हृदय सम्राट म्हणलं तर त्यात वावगं काय, इथपर्यंत म्हणल्याचं मी ऐकून गेलं त्याच्या संजय राऊत इथपर्यंत जे झालं त्याला आक्षेप आहे.
बर
असं आहे की विकासामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही विकास भूमिका मांडली.
इम्तियाजी, एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे.
बर, Imtiyaz Jaleel.
तुम्ही जसं खैरेंबद्दल बोललात, तुम्ही पण काही प्रयत्न केले होते ना इम्तियाजी? तुम्हीही मराठा आंदोलन, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या तुम्ही घेतलेल्या भेटी, सिंपती ह्या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करून जी गेल्या वेळेस 2-3 लाख मतं जाधवांकडे गेली होती ते आपल्याकडे येतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला. राजकारणात असं करावं लागतं ना.
नाही नाही, मी कधीही निवडणुकीच्या बाबतीत मनोज जरांगे साहेबांना मी आजही स्पष्टपणे बोलतो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा नेता कोणी असेल ते मनोज जरांगे पाटील. फक्त औरंगाबाद पासून 40 किलोमीटरच्या अंतरावर अंतरवाली गाव, मलाही नाव माहीत नाही होतं की एक गाव आहे आणि त्या गावातला एक सामान्य माणूस इतकं मोठं आपल्या समाजासाठी लढा देत आहे आणि लाखोंच्या संख्येने त्याच्या लोक मागे मागे जात आहे. एक संदेश मनोज जरांगे पाटीलांच्या मार्फत गेलं होतं महाराष्ट्रामध्ये, जे प्रस्थापित जे नेते आहे त्यांच्यावर आमचा विश्वास संपलेला आहे, म्हणून मनोज जरांगे सारखे लोक, मी आजही त्याच्या बाबतीत बोलतो, मतदानाशी त्याचं काही देणं घेणं नाही. अनेक महिन्यापूर्वी मी गेलो होतो आणि त्याच वेळी मी सांगितलं होतं याच्या बाबतीत. फक्त मता आता भारतीय जनता पार्टीचे प्रवक्त्याने सांगितलं की मोदीजी नाही नाही नाही, फक्त मला नाही, काय आहे की अनेक असे गावं होते की त्या गावामध्ये लोक हे म्हणायचे की जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे दगड आहे, या दगडाला मतदान करायचं तर आम्ही त्या दगडाला मतदान करा, कारण त्यांच्यावर जे विश्वास आहे लोकांचा, मराठा समाजाचा, ते बघून ते असं असं बोलत होते.
मनोज जरांगे फॅक्टर किती जाणवला तुम्हाला आता? आता हे आकडे पाहिल्यानंतर मनोज जरांगे फॅक्टर बद्दल तुमचं काय मत आहे? बरं ठीक आहे, पूर्ण करा तुमचं. हा,
फक्त मला एक खुलासा करायचा आहे की आता भारतीय जनता पार्टीचे मोदी साहेब हिंदू मुस्लिम करत नाही. साहेब, मोदी साहेब करत नसेल पण योगी आदित्यनाथ हे खूप मोठे नेते आहे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे. त्यांचं आपण भाषण ऐकलं का? ऐकलं नसेल तर मी आपल्याला पाठवतो. ते काय बोलले एका भाषणामध्ये की इस देश के मुसलमानों ने कटोरा उठाकर पाकिस्तान चला जाना चाहिए. का रे बाबा, हा? हे देश का तुमचंच आहे का? हे देश आमचा नाही आहे का? आणि लोकसभाच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानला कशाला तुम्ही घुसवता? मुसलमानांच्या बाबतीत तुम्हाला बोलण्या म्हणजे एक वेळ अशी आली होती, आम्हाला तर असं वाटत होते की नरेंद्र मोदी साहेब, मैं भी ईद मनाता था, मेरे घर में भी शीरखुरमा आता था, उस दिन मेरे घर में खाना नहीं बनता था करके. मग 10 वर्षामध्ये तुम्हाला एकही मुसलमान मिळाला नाही का की त्याला एक तिकीट देऊन त्यालाही लोकसभेमध्ये आपण पाठवू? एकही मुसलमान मिळाला नाही. मग खाल्ले होते ना त्यावेळी तुम्ही, शिरखुर्माही खाल्ले होते, जेवणही केले होते ईदच्या दिवशी, हे मोदी साहेब म्हटले. आणि योगी साहेबांच्या बाबतीत आपण खुलासा करा थोडा, हा, की त्यांना कोणी अधिकार दिलेला आहे की Imtiyaz Jaleel सारखा जे ह्या देशामध्ये जन्म घेतलेला आहे, ह्या देश माझा आहे, गर्व आहे मला भारतीय होण्याचा, की तुम्ही येऊन मला हे सांगणार आहे की पाकिस्तान कटोरा उठा के चले जाओ? सबसे पहले योगी के हाथ में कटोरा दो और उसको बोलो हिमालय के ऊपर जाके बैठ के आ जाए करके.
जी
आम्ही असं भाषा खपून घेणार नाही. तुम्हाला जे बोलायचे आहे ते तुम्ही दुसऱ्या लोकांना सांगा.
जी इम्तियाजी, आपण केशव उपाध्यांना यावरती
ज्या भाषेत तुम्ही बोलणार आहे त्या भाषेमध्ये उत्तर दिलं मी,
असं आहे, अर्थातच इम्तियाजीचा
बोलायचं. केशव उपाध्याय.
बिहारमध्ये जाऊन दिलं उत्तर.
स्वभाव आहे, इम्तियाजीचा खरं पत्रकार राहिलेले आहेत, त्यांनी तर किमान पूर्ण विषय मांडला पाहिजे, हे कळत नाही असं किंवा मुद्दामून ते अशा पद्धतीने आत्ता का करतात मला माहिती नाही. मुळात या सगळ्या विषयामध्ये आमचा आक्षेप इथंच आहे आजपर्यंतचा की केवळ मुसलमान आहे म्हणून तिकीट द्यायचं असं आहे की या हिंदू मुस्लिम आरक्षण, मुसलमान समाजाला आरक्षण धर्मावरती आधारित, ह्याला भारतीय जनता पार्टीचा विरोधच आहे, तो मुद्दाच येत नाही, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण ते सांगितलंय. त्यामुळे एक लक्षात घ्या, एक मिनटं माझं पूर्ण होऊ द्या इम्तियाजजी.
मी आरक्षण बोललोच नाही, मी तिकीट बोलतो, तिकीट, तिकीट नाही, तिकीट.
त्यामुळे असं आहे की मुस्लिम समाजाला या देशाचा मुस्लिम समाज न म्हणता हा भारतीय आहे, ह्या भारतीय आहे, या भारतीयाचे जे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या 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 पद्धतीने त्या मिळाव्यात, ह्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.
उपाध्याय साहेब तिकीटच्या बाबतीत बोलतो, आरक्षणच्या बाबतीत नाही.
तो केवळ जी आत्तापर्यंत काँग्रेसची लांगुल चलनाची पद्धत होती, जो शहाबानोचा निकाल केवळ बदलला गेला, केवळ मुस्लिम मतांच्यासाठी राजकारण केलं गेलं, त्याला भारतीय जनता पार्टीचा कडाडून विरोध होता. आणि म्हणून मी सांगितलं कुठल्या योजनेमध्ये डावं उजवं केलं नाही, मुसलमान म्हणून योजनेत डावललं नाही, तर भारतीय म्हणून जे जे मिळणं आवश्यक आहे ते मिळालं पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची काल भूमिका आहे, आज भूमिका आहे, उद्या तीच असेल, त्याबद्दल दुमत बाळगायचं कारण नाही. आणि राहता राहिला प्रश्न पाकिस्तानला जाण्याचा, या देशाचे देशद्रोही जे असतील, ज्यांना देशावरती निष्ठा नसेल त्यांनी ते जावं अशा प्रकारचं एक विधान योगींनी केलं होतं, ते तुमच्या विरोधात नव्हतं. तुम्ही देशप्रेमी आहात, तुम्ही भारतीय आहात, तुम्ही आमचं तेच म्हणणं आहे की या देशासोबत 100% आहात, आमच्या मनात काही शंका नाही.
तसं बोला ना मग.
तुमच्या मनात असा प्रश्न का येतो, हा प्रश्न आमच्यात आहे. तुमच्याबद्दल विधानच नव्हतं तरी ते तुमच्या स्वतःवर का ओढून घेता हे आम्हाला कळलेलं नाही इम्तियाजजी.
ठीक आहे, उत्तर घेतो. हा इम्तियाजी बोला.
नाही नाही, या कारणाने मला कळलं नाही उपाध्याय साहेब की त्यांनी स्पष्टपणे हे सांगायला पाहिजे होतं की देशद्रोही जे आहे त्यांना पाकिस्तानला पाठवा. मग तुम्ही सरसकट इम्तियाज जलीललाही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं की इस देश के आपण ऐकलं नसेल उपाध्याय साहेब, विनंती करतो आपल्याला, विनंती करतो,
Imtiyaz Jaleel स्वतःवरती का घ्यावं देशद्रोहीची व्याख्या, त्यांनी स्वतःवरती का घ्यावी मला अजूनही कळत नाहीये. प्रश्न Imtiyaz Jaleel बद्दल आमच्या शंकाच नाहीये. Imtiyaz Jaleel भारतीय, आमचा हे तर आमच्या शंका नाहीये.
विनंती करतो मी की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, स्पष्टपणे सांगितलं, इस देश के मुसलमानों ने कटोरा उठा के पाकिस्तान चले जाओ.
इम्तियाजला असं का वाटतं जे देशद्रोहींना पाठवलं पाहिजे ही भूमिका आहे, त्यात इम्तियाजजी स्वतःवरती का ओढून घेतात हे आजही कळत नाही मला.
त्यांनी तसं नाही बोलले
ठीक आहे,
बर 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 केशवजी, Sanjay Shirsat यांना देखील बोलायचं.
उपाध्याय साहेब.
Sanjay Shirsat बोला.
इम्तियाज आता गेली 5 वर्ष आमचे मित्र म्हणून राहिलेले आहेत. त्यांना विचारा, आम्ही त्यांच्यामध्ये कधी मतभेद केले, भेदभाव केला? परंतु आता जर तुम्ही योगींचं भाषण आता तुम्ही जर पाठवायची तयारी असेल तर संभाजीनगरमध्ये तुमच्या प्रचारासाठी आलेले ओवैसी त्यांचं भाषण थोडं पाठवा ना. त्यामध्ये कोणत्या घोषणा देण्यात आल्या? तो का दिल्या त्या घोषणा तुम्ही? तुम्ही ते जी काही नारेबाजी केली, ते ज्या काही घोषणा दिल्या होत्या त्या एवढ्या भयानक होत्या का?
सांगा ना, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना काय बोलले त्यांनी,
अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या नाही?
बोला ना तुम्ही. सरकार तुमची आहे, केस रजिस्टर करायला पाहिजे होता तुम्ही.
नाही दिल्यात म्हणून सांगा तुम्ही, मी तुम्हाला कॅसेट पाठवतो. नाही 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 नाही, आता हे नका सांगू, हे कारण नका देऊ तुम्ही.
संजय शिरसाट साहेब, सरकार तुमची, गृहमंत्री तुमचे, एक केस रजिस्टर करायला पाहिजे होता.
चला, दिल्या का नाही दिल्या? हिंदू के खतना करना चाहिए दिलं का नाही दिलं? नाही नाही, एक सेकंड, एक सेकंड ऐकून घ्या ना, एक सेकंड ऐकून घ्या. खतना करना चाहिए म्हणलेत का नाही? आता हे तुम्ही असं वाद नका घालू. तुम्ही बोलाल ते खरं, आणि जर योगीने बोललं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन असं नका करू ना.
नाही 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 नाही, खोटं बोलतो साहेब, तुम्ही खोटं बोलतो संजय शिरसाट साहेब, खोटं बोलतो तुम्ही.
मग तुम्हाला मला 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 एक मिनिट, एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, त्या एक मिनिट, एक सेकंद थांबा, एक सेकंद थांबा.
एकदा दाखवून द्या मला, एकदा दाखवून द्या, खोटं बोलतो तुम्ही. ऑन स्क्रीन वर मी चॅलेंज करतो, तुम्ही खोटं बोलतो, खोटं बोलतो तुम्ही, खोटं. दाखवा तुम्ही, दाखवा, मी चॅलेंज करतो, मी चॅलेंज करतो आपल्याला, दाखवा तुम्ही,
तुम्ही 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 एक काम करा, एक सेकंद थांबा, एक सेकंद थांबा. मी तुम्हाला चॅलेंज सांगतो, मी तुम्हाला चॅलेंज सांगतो, त्या दिवसाचं भाषणाची पूर्ण क्लिप तुम्ही चॅनलला पाठवून द्या, मग चॅनलवाले ठरवतील खरं काय आणि खोटं काय.
चॅलेंज करतो मी.
आता हे तर खरं आहे ना. आता मी बोलल्याने तुम्हाला खरं वाटत नसेल किंवा चॅनलला आपण त्या दिवसाची भाषणाची पूर्ण क्लिप पाठवून द्या, त्यांनी ठरवू द्या ना त्यांना.
ते होते
औरंगजेब जिंदाबाद कोण म्हणलं? कोण म्हणलं? आम्ही म्हणलो औरंगजेब जिंदाबादचे नारे नाही लागले, नाही लागले का ते सांगा. म्हणून ते कॅसेट एकदा तिकडे पाठवा आणि चॅनलवाल्याला ठरवू द्या.
संजय शिरसाट, मी आपल्याला ओपन चॅलेंज करतो ना, मी आपल्याला ओपन चॅलेंज करतो, ओपन चॅलेंज करतो.
चला, दूध का दूध पाणी का पाणी. तुम्ही
खोटं बोला आणि रेटून बोला.
स्वीकारलं, स्वीकारलं, मी स्वीकारलं.
हे संजय शिरसाट रेटून बोला, चॅलेंज करतो संजय शिरसाट.
आता या चॅनलच्या माध्यमातून आपण हे आता ही जे आता निवडणुकीचा
आणि ज्या दिवशी ओवैसी साहेब, ज्या दिवशी ओवैसी साहेब आले होते त्या दिवशी हे सगळे मीडियावाले उपस्थित होते, सगळे चॅनलवाले उपस्थित होते आणि खूप हुशार आहे चॅनलवाले, त्यांना तुमची
या निवडणुकीचा निकाल होऊ द्या या चॅनलवर, या म्हणून तुम्हाला सांगतो, हे या निवडणुकीचा निकाल लागू द्या, निकाल लागू द्या. आपण तुम्ही आणि मी आपण या चॅनलवर बसू आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल आणि तुम्ही तुमचा दाखवा.
खूप हुशार चॅनलवाले लाईव्ह टेलिकास्ट करत होते,
अरे म्हणून तर सांगतो ना, मी चॅलेंज स्वीकारलं. आता हे निकाल लागू द्या, निकाल
ते सगळं लाईव्ह टेलिकास्ट होतं,
ठीक आहे, मला
लागल्यानंतर आपण दोघं जण या चॅनलवर बसू ना,
सगळं लाईव्ह टेलिकास्ट होतं साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, आपण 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 त्या मुद्द्या
संजय
या चॅनलवर
त्या
शिरसाट साहेब, इतकं वाट कशाला?
बसू आपण.
त्याच्याकडे जाऊ आपण. पण
आपण केस करायला पाहिजे होतं ना ओवैसी साहेबांवर, आपली सत्ता आहे ना.
ते खरं आम्ही म्हणतो ते खोटं आहे. अरे असं नका करू ना. अरे दोनों साइड से मारेंगे तुम, मतलब एक तरफ से बजाएंगे एक तरफ से मारेंगे भी.
इम्तियाजी ऐका ना, ऐका ना, आपण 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 त्या मुद्द्याबद्दल बोलू. एक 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 मुद्दा सांगा इम्तियाजी, तुम्ही पत्रकार सुद्धा राहिलेले आहात, तुम्हाला एकूण देशातलं जे चित्र एक्झिट पोलच्या माध्यमातून आज समोर येत आहे आणि महाराष्ट्राच्या बद्दलचं जे चित्र एक्झिट पोलच्या समोर येतोय, ग्राउंडवर सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे, तुम्हाला खरंच वस्तुस्थिती रिफ्लेक्ट होताना दिसतेय का या एक्झिट पोलमध्ये?
नाही, मला नाही वाटतं. म्हणजे काय आहे की खूप लोकांमध्ये चीड होती, युवकांमध्ये चीड होती, शेतकऱ्यांमध्ये एक चीड होती, महिलांना असं वाटत होतं की 5 दिवसाचा विशेष अधिवेशन लोकसभेचा बोलवण्यात आला होता. कशासाठी? तर महिलांना आरक्षण देण्यासाठी. ते कधी देणार? 2024ला देणार नाही होते. मग ते 2024च्या लोकसभेच्या नंतर तुम्ही ते रेग्युलर सेशनमध्ये दिले असतं. पण फक्त आपला महिलांच्या सहानुभूती कशा घेता येईल याच्यासाठी 5 दिवसाचा विशेष अधिवेशन. आम्ही मोदी साहेबांना विचारलं, आता उपाध्याय साहेबांना विचारणार आहे की बाबा हे 5 दिवसाचं अधिवेशन कशासाठी बोलवले होते तुम्ही?
हम्म
2024ला हे नाही देणार होते तर 2029ला देणार का 2034ला देणार?
हम्म
याच 5 दिवसाचं अधिवेशन तुम्ही बेरोजगारीसाठी का नाही बोलवले? तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी का नाही बोलवले? तुम्ही महागाईच्या विरोधात का नाही बोलवले?
हम्म
आपण सविस्तर चर्चा केली असती मराठ्याच्या आरक्षणाबाबतीत, धनगरांच्या आरक्षणाबाबतीत, मुसलमानांना आरक्षण तुम्ही देणार नाही हे आम्हाला माहित आहे, आम्ही तुम्हाला मागणारही नाही आहे, पण हे ज्वलंत प्रश्न होते, याच्यासाठी तुम्ही का बोलवले नाही याचा उत्तर द्या.
हम्म हम्म ठीक आहे, मी उत्तर घेतो. ठीक आहे, उत्तर घेऊ.
केशवराव,
असं आहे की मुळामध्ये कुठल्याही प्रश्नाची सोडवणूक आता खरं म्हणजे खासदार राहिलेल्या माणसांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हा प्रश्न विचारावा हाच खरं तर मोठा विनोद आहे. पण तरी मी सांगतो की या देशामध्ये एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया पूर्ण करावी लागते. त्याच्या म्हणजे लोकशाही असेल, घटनात्मक प्रक्रिया आहे, अनेक गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. त्याच्यामुळे लगेच आत्ता आत्ता इम्तियाजींना वाटलं आणि उद्याच्याला जाहीर, उद्याच्या लगेच अस्तित्व आलं असं घडत नसतं. किंबहुना लोकसभा निवडणूक त्यात जे खासदार निवडून आले होते ती सुद्धा एक 1.5 महिना 2 महिने चालणारी प्रक्रिया आहे. आता हे जर इम्तियाजींना मी सांगावं लागत असेल तर हे दुर्दैव आहे, बाकी काही नाही. दुसरा आता प्रश्न बेरोजगारी वगैरे फार मुद्दे मांडले, म्हणजे खरं चर्चा करायचीच तर जरूर करूया. दर महिन्याला 12 लाख अकाउंट PFचे अकाउंट उघडली जात आहेत. अहो PF account तेव्हा उघडलं जातं ज्यावेळी एखाद्याला रोजगार मिळतो तेव्हा, तो असं उगाच जाऊन PFचं अकाउंट उघडता येत नाही. एक महागाईचा प्रश्न तुम्ही काढताय, ज्या UPA सरकारमध्ये मनमोहन सिंगाचा महागाईचा दर 2 डिजिटमध्ये गेला होता, आत्ता तो सिंगल डिजिटमध्ये आहे. आणि जगामध्ये इतकं युद्ध आणि बाकीच्या गोष्टी सुरू असताना जर आजूबाजूच्या देशातली परिस्थिती बघा आणि त्याच्यानंतरनं मगाशी उल्लेख तुम्ही वारंवार करतो, खरं स्वतःवर का ओढून घेतात पाकिस्तान मला माहिती नाही, पण त्या पाकिस्तानमधली अवस्था बघा, इतर देशातली बांगलादेशची अवस्था बघा, आपल्या आजूबाजूच्या देशाची अवस्था बघा आणि त्याच्यानंतर भारतातली महागाईसहित सगळ्या गोष्टी बघा, तो निर्देशांक सिंगल डिजिटमध्ये आणला आहे, ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची. तिसरा प्रश्न मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला सोडवता आला नाही, त्याचं अपयश होतं.
ते या ठिकाणी महायुतीने ते सोडवलं, त्याच्यामध्ये आरक्षण जाहीर केलं, त्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी केल्या, ती मेहनत केली सुप्रीम कोर्टात आणि त्यास टिकलंय, हे सगळ्यात महत्त्वाचं घेतलं पाहिजे. त्यामुळे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार आहात, मुद्देसूद बोललं पाहिजेत, पण ते कदाचित खासदार झाल्यानंतर काही गोष्टी होऊ शकतात असं त्या पद्धतीने तुम्ही बोलताय, पण ही वस्तुस्थिती आहे इम्तियाजजी, ती तुम्ही खरं तर स्वीकारायला पाहिजे होती.
बर, Imtiyaz Jaleel.
ठीक आहे इम्तियाजी, एक प्रश्न, आता तुम्हाला जे आकडे समोर हा बरं, प्लीज प्लीज.
नाही नाही, फक्त एक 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 30 सेकंड.
वा, हा,
नाही नाही, फक्त फक्त मी उपाध्याय साहेबांना हे सांगणार आहे की आमच्या शेजारचे जे देश आहे, मला काही देणं घेणं नाही त्याच्याशी, की त्या तिकडची परिस्थिती काय आहे आणि आपली परिस्थिती. मी भारत देशामध्ये आहे उपाध्याय साहेब, आपण आपल्या देशाच्या बाबतीत बोला की रोजगारीच्या बाबतीत आपण काय काय केलेले आहे. मग राजस्थानच्या निवडणूक जेव्हा आली होती ती आम्ही गॅसचा सिलेंडर तुम्हाला 400 रुपयेमध्ये देणार, हा जिंकल्यानंतर तुम्ही होर्डिंग्स लावले होते, मी गेलो होतो प्रचारासाठी. हा आता तेच निवडणूक आली तर लोकांना आश्वासन देण्यासाठी नाही 950 नाही 450 रुपयेमध्ये आम्ही सिलेंडर देणार, होर्डिंग्स होते, मोदी है तो मुमकिन है. मग महाराष्ट्रामध्ये द्या ना साहेब, करा घोषणा त्याच्या बाबतीत की 300-400 रुपयेमध्ये देणार आहे करके. तर दुसऱ्या देशाचं आपल्याला काही देणं घेणं नाही, आपण आपल्या देशाच्या बाबतीत बोलू करके. आणि दुसरा, योगी साहेबांनी असं सांगितलं नाही होते भाषणामध्ये की जे देशद्रोही आहे त्यांना पाकिस्तानना, त्यांचा शब्द मी आपण ऐकलं असेल तर यहाँ के मुसलमानों ने कटोरा उठाओ और यहाँ से पाकिस्तान को चले जाओ. अगर त्यांनी म्हटलं असतं की देशद्रोही आणि कोणी सर्टिफिकेट देणार आहे की मी देशभक्त आहे किंवा देशद्रोही, आणि हे भारतीय जनता पार्टीच देणार असेल तर मला हे मान्य नाही आहे. माझी देशाच्या बाबतीत किती माझा हे प्रेम आहे, आदर आहे, माझा देश आहे, मला सर्टिफिकेट घेण्याची आवश्यकता ना योगीकडून आहे, ना मोदीकडून आहे, ना उपाध्यायकडून आहे किंवा नवीन नवीन आलेले संजय शिरसाट कडून आले आहे.
असं आहे की आम्हाला सर्टिफिकेट द्यायची आवश्यकताच नाही आहे, देशातली जनताच कुणाला सर्टिफिकेट द्यायचं ते ठरवते.
बर बर
त्यामुळे कुणी मोदीजी असेल किंवा योगीजी असेल किंवा उपाध्याय यांना कसलंही सर्टिफिकेट द्यायची गरज नाही.
देतो तुम्ही.
देशातली जनता कोण देशद्रोही आहे आणि कोण देशभक्त आहे हे बरोबर ठरवते, त्यांना बरोबर कळतं. त्यामुळे कुणाचे सर्टिफिकेट वाटण्याची इथे आवश्यकता नाही.
बर, इम्तियाज जलीलजी, आता जी आकडेवारी